उधवा येथे गुरुवारी सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास अचानक वातावरणात बदल दिसून आला. अचानकपणे वादळ वाऱ्यासह मुसळधार पावसाला सुरुवात झाली. या ठिकाणी गारांचा प्रचंड मारा दिसून आला. अचानक आलेल्या अवकाळी पावसामुळे परिसरातील लोकांचं मोठं नुकसान झालं. तर उधवा परिसरातील बऱ्याच लोकांच्या घराची छत वाऱ्यामुळे उडून गेली. काही घरांच्या भिंतीला तडे गेलेले दिसून आले. तसेच आलेल्या जोराच्या वाऱ्यामुळे परिसरातील झाडे मोडून पडली. उधवा ठाकरपाडा येथे उन्मळून पडलेल्या झाडांमुळे 2 जनावरांची जीवितहानी झाली. तसेच उधवा येथे बाजारपेठेतील दुकानदारांचे बरेच नुकसान झालेले दिसून आले. या निमित्ताने पंचायत समिती तलासरी उपसभापती नंदकुमार हाडळ, जिल्हा परिषद सदस्य अक्षय दवेनकर, तहसीलदार, बीडीओ, कृषी अधिकारी, मंडळ अधिकारी, तलाठी, पशुवैद्यकीय अधिकारी, ग्रामपंचायत उपसरपंच अशोक तांडेकर, ग्रामसेवक, ग्रामपंचायत सदस्य अरुण कानल, संतोष सातवी, विनोद भुजाडा यांनी पाहणी करून घेतली. या प्रशासनाने झालेलं नुकसान भरपाई लवकरात लवकर मिळेल असे आश्वासन यावेळी दिले. News police reporter Ashraf Khan, Talasari.